तारुण्य ज्वलंत धमन्याचा वीरस्पंदन काहीतरी करून दाखवायचा काळ, मानाने मिरवायचा काळ. तारुण्य ज्वलंत धमन्याचा वीरस्पंदन काहीतरी करून दाखवायचा काळ, मानाने मिरवायचा काळ. आणि खऱ्या अर्थानं या काळामध्ये आपल्या आई वडिलांनी दिलेल्या संस्काराच्या माध्यमातून आपला नाव लौकिक करत असताना आपल्याबरोबर आपल्या कुटुंबाचा नावलौकिक जिनं केला, ज्यांनी आपल्या आई वडिलांचा एक आदर्श समोर घेऊन शेगाव गावचा, सेवा ग्रामाचा नावलौकिक केला आणि खऱ्या अर्थानं अजरामर असणारं एक चांगलं पद मिळवलं, त्या सन्माननीय डॉक्टर रेणुका अनिल गायकवाड यांचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान सत्कार होतोय. जनसेवा ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून रेणुका अनिल गायकवाड यांचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान सत्कार होतोय, ज्यांच्या माध्यमातून शेगाव गावातील अनेक मुलींना, अनेक रणरागिणींना, अनेक सावित्रीच्या लेकींना बळ मिळेल, ताकद मिळेल. त्यांचं परत एकदा संस्थेच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.